लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण या लाभार्थ्यांसाठी सरकारनं अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय. लाडकी बहीण योजनेमध्ये सरसकट अर्जदार महिलांना सहभागी करून घेण्यात आलेलं होतं, मात्र आता सरकारनं योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी करण्याचा निर्णय घेतलाय. या छाननीमुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या लाखोंच्या संख्येनं कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर विरोधकांनी लाडकी बहीण योजनेच्या छाननीवर टीका केली आहे. तसंच लाडकी बहीण योजनेचं अनुदान पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करून घ्या असं आश्वासन सरकारनं दिलेलं होतं. त्या आश्वासनाचं काय झालं असा सवालही विरोधकांनी केलाय. दरम्यान सरकारनं छाननी आणल्यामुळे लाखो बहिणी या योजनेतून हद्दपार होण्याची भीती व्यक्त केली जाते. नेमक्या कोणत्या अर्जांची छाननी होणार आहे ते आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा अर्जांची छाननी होईल. चारचाकी वाहन असलेल्या अर्जांची पडताळणी होईल. एकच एकाच महिलेने दोन अर्ज दाखल केलेले आहेत अशा अर्जांची सुद्धा छाननी होणार आहे. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जांची सुद्धा छाननी केली जाईल. आधार कार्डवर आणि कागदपत्रावर नावांमध्ये तफावत असलेल्या अर्जांची पडताळणी होईल.
जी आर मध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही. पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत.
हे बघ, सरकारची पद्धती असते. मी नेहमी किसान सन्मान योजनेच्या सुरुवातीला या महाराष्ट्रात सव्वा कोटी लोकांना दिलं जात होतं, आज फक्त ब्याऐंशी लाख लोकांना दिलं जातं. याचाच अर्थ किती लोक कमी झाले? जवळजवळ बेचाळीस लाख लोक कमी झालेले आत्तापर्यंत. तसंच लाडकी बहीणला हे करणार सरकार.